त्या अधिकाऱ्यांनाच घ्यायला लावली आणि माझा सतत कॉन्टॅक्ट आहे त्यांच्याशी की वेळेवर पाहिजे ते खतं मिळण्यासाठी मी परत पत्र पण दिलेलं आहे. इथं DAPचा आपल्याला कोटा कमी आहे, तर मी ते जे मुख्य जे आहेत सोलापूरचे त्यांना सांगितलं की जिल्ह्यामध्ये खरीपाची पेरणी करणारे नंबर 1ला बार्शी तालुका आहे आणि अक्कलकोटचा काही भाग, त्यामुळं आम्हाला या खताची गरज आहे. तर त्यांनी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर मी इफकोचे खत जे महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशन आहे त्यांना पण चेअरमन आमचे पानसरे साहेब आहेत त्यांनाही सांगितलं, पण त्यांचा रोखीत व्यवहार असतो. परवा दिवशी 2-3 दिवसापूर्वीच आपले ॲग्रिकल्चर काय काय त्यांचं नाव कोयले कोयले परत अंधारे पंचायत समिती यांनी 5-25 दुकानदारांना भेटी दिली असं मला त्यांनी फोन करून सांगितलं.
काही दुकानदार खत असून देत नाही तर चढ्या भावानं देतात.
तक्रार केली की लगेच त्यांना द्यावंच लागतं.